नमस्कार. आता लताबाई ही सारंगच्या जवळ येते आणि सारंगला सांगते की अरे, त्या जानकीने मला लताबाई म्हणून हाक मारली आणि मी पटकन ओ दिली. तेव्हा सारंग म्हणतो, काय तुम्ही पूर्ण वाट लावलीत, कशाला ओ द्यायची तुम्ही? आता वहिनीला कळून चुकलं असेल की तुम्ही पार्वती नाही आहात म्हणून. ती म्हणते नाही, तरी पण मी सारखं सारखं तिला सांगितलं की मी पार्वतीच आहे म्हणून. आता पार्वती तिच्या रूममध्ये येते आणि विचार करते की जर मी कळ कळली यांना की मी पार्वती नाही आहे तर हे मला घराच्या बाहेर काढतील. त्याआधी मला या सुमित्राच्या अंगावरचे, सुमित्राच्या कपाटातले सगळे दागिने चोरायला पाहिजेत. म्हणून सुमित्रा जेव्हा मंदिरात जाते तेव्हा ही खोटी पार्वती लताबाई सुमित्राच्या रूममध्ये शिरते आणि सुमित्राच्या कपाटामध्ये दागिने चोरण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात तिथे नाना येतात आणि म्हणतात, तू काय करतेस इथे पार्वती? पार्वती म्हणते, मी तुम्हालाच भेटायला आली होते. तेव्हा नाना म्हणतात की हां बोल ना. ती म्हणते, अहो सुमित्राचा माझ्यावर विश्वास नाही, पण तुमचा तरी माझ्यावर विश्वास आहे ना? सांगा ना, तुम्हाला तरी वाटतंय ना मी तुमची पार्वती आहे म्हणून? नाना काहीच बोलत नाही. आता इथे पार्वतीचा म्हणजे खोट्या पार्वतीचा लताबाईंचा प्लॅन फसलेला असतो. तिला काही दागिने चोरता येत नाही. मग ती तिथून निघून जाते. आता रात्रीच्या वेळेस सर्वजण झोपलेले असताना ती सुमित्राच्या रूममध्ये शिरते. तेव्हा सारंग पाणी नेण्यासाठी किचनमध्ये आलेला असतो. तेव्हा तो बघतो, तो म्हणतो या लताबाई आई नानांच्या रूममध्ये का शिरल्यात? म्हणून तो हळूहळू पाठीमागे येऊन त्यांच्या येतो आणि लताबाईच्या मागून तिला बघत असतो चोरून. लताबाई रूममध्ये शिरतात आणि सुमित्राच्या अंगावरचे दागिने काढण्याचा प्रयत्न करत असतात. ते बघून सारंगला धक्का बसतो. सारंग हाक मारून हळूच त्यांना बाहेर बोलावतो. तेव्हा लताबाई म्हणतात, काय रे, काय आलं? तेव्हा सारंग म्हणतो, काय करताय तुम्ही? माझ्या आईच्या अंगावरचे दागिने चोरताय, तुम्हाला लाज वाटते का? आम्ही तुम्हाला पैसे देतो ना, तरीसुद्धा तुम्ही अशी चोरी करताय. तुम्ही आत्ताच्या आत्ता या घरातून चालत्या व्हा. तुम्ही माझ्या आईच्या अंगावरचे दागिने चोरताय, लाज नाही वाटत तुम्हाला? चला निघा इथून. मी ऐश्वर्याला काय सांगायचं ते सांगेन, पण तुम्ही आता इथे थांबायचं नाही. चला निघा म्हटलो ना, तर निघा आता. तर आता तेवढ्यात ऐश्वर्या तिथे खालती येते आणि म्हणते, काय झालं सारंग? सारंग म्हणतो, आत्ताच्या आत्ता या लताबाईंना इथून हाकलून द्या, घराबाहेर काढा, बंद करा आणि ही सगळी नाटकं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय झालं काय? तेव्हा सारंग म्हणतो, ही माझ्या आईच्या अंगावरचे दागिने चोरत होती. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय? सारंग म्हणतो, हो, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय हो लताबाई, तुम्हाला आम्ही दिलेत ना पैसे, ते कमी पडतायत काय? काय गरज आहे चोरी करण्याची? अहो जर यांना कळलं ना तर तुमच्याबरोबर आम्हीसुद्धा खडी फोडायला जाऊ. तेव्हा सारंग म्हणतो, नको नको, ते काहीच नको, तुम्ही आत्ताच्या आत्ता ऐश्वर्या यांना घराबाहेर काढा, नाहीतर मी माझ्या हाताने घराबाहेर काढेन. तेव्हा आता लताबाई घाबरते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.